नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे सव्वा पाच झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर नाशिकमध्ये भरपूर जणांनी झोमॅटो स्ट्राईक केली होती, फक्त नाशिक रोडमध्ये बंद होती. तर ऑर्डर पण फ्लो पण खूप कमी आहे आणि काही काहींना पडत आहे जास्त, काहींना कमी पडत आहे. तर मला तर कंपनीने डायरेक्ट सव्वा एक वाजता ऑर्डर दिली होती तेहतीस रुपयाची, ती घेऊन गेलो. त्याच्यानंतर पडलीच नाही. नंतर मग मी पोर्टर चालू केलं, पोर्टरच्या मला दोन ऑर्डर पडल्या. त्या दिल्यानंतर मग पुन्हा झोमॅटो चालू केलं, झोमॅटोची परत मग लांबची ऑर्डर पडली. तर खूप आज इन्सेंटिव्ह जास्त देते झोमॅटो, पण ऑर्डरचे रेट इतके कमी देते ना, तर ऑर्डरचे जास्त पैसे देऊ नाही राहिली कंपनी, एकदम कमी पैसे देऊ राहिली. तर साठ रुपयामध्ये मला दहा किलोमीटर कंपनीने पाठवलं आणि तिकडून एम टीच यावं लागलं. परत मला एक तीस रुपयाची ऑर्डर पडली, परत पाच किलोमीटर लांब पाठवलं, परत पाच किलोमीटर एम टी यावं लागलं. तर असंच वेळामध्ये खूप पेट्रोल वाया गेलं आज. लांब लांब पाठवत होती कंपनी. तर जस्ट आता आलो आहे घरी मी. आणि इकडे अन्वी कशी आईस्क्रीम खाते, सगळी चाटून पुसून आणली तिने. तर अन्वीने सगळी आईस्क्रीम आणली आता. आणि शिवम झोपलेला आहे, तर शिवम झोपले झोपला आहे म्हणून सगळ्यांनी आईस्क्रीम खाऊन घेतली आता. आणि इकडे आपलं क्रिसमस ट्री चालू आहे इकडे. तर इथं पण आईस्क्रीम काढली व बाउलमधून बाहेर, तर इथं पातळ होत चालली, कोणी खायना तिला. ए काय करते तू? ती का म्हणून लाईटिंग चेंज करते?
ती बरी नव्हती ना, ती बरी नव्हती पण हीच आवडते, हीच आवडते.
काही नव्हती. हां,
दुसरी लाव ना.
ही दुसरी लावतो का?
ते बंद होती, परत येते ती लावती.
हां,
आणि तीच लागली,
अर्धीच लागली.
अरे लागली. अरे किती दुसरी आहे.
सांता कसा दिसतोय आपला सांता. Happy Christmas. इकडे एक Santa आहे, इथे एक सँटा आहे आणि इकडे खाली एक सँटा आहे, खालचा इकडे एक सँटा आहे.
Happy Christmas.
आणि हा इकडे हा का म्हणून तिकडे बघतोय. तर इकडून असं लावा, थांब थांब थांब, त्याचं तोंड समोर समोर झालं आता सँटा. इकडे एक सँटा लावलाय.
ये भी वकडा है.
राहू दे राहू दे, तो तिकडंच पाहतोय, तिकडंच राहू दे त्याला.
सँडी.
आणि सगळे Gift आहे. इकडे फायनली आईस्क्रीम आणली आता.
तर चला आपण या बॉक्समध्ये काय आणलं आहे, तर आत्ताच ते पार्सल अनबॉक्सिंग करायचं आहे, तर अनबॉक्सिंग करूया.
ऐ, मला बॉक्स.
थांब, आपलं कटर कुठे? कटर घेऊन या.
ते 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 ते.
तर फायनली कटर आणलं आहे इकडे.
ए, त्याला आ- आपल्याला अंडे नाही आहे.
काय असं आणवी त्याच्यामध्ये काय Gift? हे सांतानी पाठवले आपल्याला Gift.
सांगतो काय तिथं एक और बॉक्स, एक और बॉक्स.
हे हे Gift का काल रात्री यायचं होतं, आजच आलं आहे की नाही? दुसऱ्या दिवशी आलं आपल्याला. सांतानी काय Gift पाठवले आपल्याला.
<laughs> वरती अजून नाही गेला.
आणीला Gift आलं आहे बुक. काय आणि त्याच्यामध्ये?
म्हणलं ते माहित काय तर ते विथ पेन्सिल आणि बुक मागवली आहे.
<laughs> थांब, मीच कापतो आता. धर, इकडे व्हिडिओ काढ ना माझा. असं धर.
हे काढू.
हा, मी बॉक्स काढ धरतोय इकडं. याच्यावर बॉक्सवर उभं राहून काढायचं. मी दिसतोय का तुला? तिथून बसून काढ.
हे तू तुम्ही बी दिसतंय, बॉक्स बी दिसतंय.
नाही, इकडे उभे राह.
कुठून फोडू रे? कोणत्या साईडने फोडू?
अरे ते उलट्यावाडी जागा. अरे हा तिथंच. हा हा इकडून.
इकडून फोडू, इकडून
हा इकडून.
इकडून इकडून फोडू.
अरे वरती राहिलं बॉक्स दिसूच रे.
हा, इकडूनच इकडूनच फोडायचं आहे.
मी खाली करून राहिली, तू बी दाखवती.
हम्म इकडूनच फोडायचं आहे, असं फोडायचं आहे. अरे याच्यामध्ये काय निघलंय?
अरे
तू तिकडं माझ्याकडं कॅमेरा धर. त्यात निघलंय बॉक्स,
अरे
ये इकडं माझ्याकडं.
अरे नको ना, मी करेन ना.
त्याच्यात निघलंय बॉक्स. छान.
बॉक्स
त्याच्यात पाय मी दिसतंय का? हे दिसतंय का? बॉक्स दिसतंय का बाय?
बॉक्स तो बी नाही दिसत.
तर अनिलला कॅमेरामॅन बनवेले, पण अनिल काही लक्ष नाही कॅमेऱ्याचं. आता इकडे मी बॉक्स काढतोय. हा ट्रे आहे, तर आपल्याला हे अंडे ठेवायचा ट्रे आहे. तर आपण याला असे हँगर पण आहे आपल्याला धरायला, बघा इकडून असं. तर असं धरून आपण कॅरी करू शकतो अंडे आणि डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवू शकतो आपण. पूर्ण बॉक्सचं बॉक्स असं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे डायरेक्ट. हे अंड्याचे ट्रे आहे, तर आपल्या फ्रीजमध्ये अंडे ठेवण्यासाठी तर छत्तीस अंडे आपण ठेवू शकतो याच्यामध्ये एका बॉक्समध्ये. मस्त आहे ना? छान आहे ना?
हा इकडून बी खेळू शकतो आपण.
छान आहे का?
अरे.
हे दाखव ना मला, पाहू दे ना. दीदी काय दाखवणार नाही. दीदी खेळायचं असतं तरी हात नाही लावले तर हे काय दाखवणार दीदी? हे असं काय त्रिकोणी
हा ना, ते तिरकून मला वाटलं
अंडा छोटं बसन का याच्यात मोठा अंडा?
मोठं बसतं ना, आडवं बसतंय वाटतं मला असं वाटतंय.
हम्म आडवं आडवं काय असं वर टांगायला असं बसलं पाहिजे ना.
उभं थोडी, उभं उभ्याची थोडी स्टाईल आहे, ते आडवे ठेवायची स्टाईल आहे.
मग आडवंच तर असं बसन का पण?
मग
आ अंडा एवढं राहते ना मोठं, ते तर छोटंच आहे ना.
बसतं बसतं बरोबर बसतं रे.
मला तर नाही वाटत तसं.
मस्त छान. हे बोट का आपण ठेव.
पप्पा मला बॉक्स लागते.
हा बॉक्स घे तुला खेळायला.
तिथे घोडा गाडी घेऊ का?
नको, सामान ठेव तुझं वार कलर बॉक्स ते पेन आणि ते काय नको, गोडा गाडी नाही बनवते काय ते ठेव.
कलर बॉक्स नाही ठेवणार.
मग काय करायचं त्याचं?
तिथे काहीतरी बनणार घोडा.
काय नको, राहू दे राहू दे,
कडे गुटवायचं. फाडू का?
नको वाढू
कडे काय नाही, मला लागतंय खेळायला,
नको म्हणलं कळत आहे दीदी. लवचिकच आहे
हा ना, पातळ आहे, क्वालिटी नाही.
दीदी. नको म्हणलं कळत आहे ना
मला लागतंय.
दीदी. मोडला बघा तर तुला मोडेल मी. शांत बाय.
खोकडे मोडत
येतं का बस होतं का बसू?
काय माहित उठायचं.
हा बसले.
खालचे बसले का नीट?
मला वाटलं मछलीचं टँक आहे.
खालचे व्यवस्थित बसले का?
मला वाटलं मछलीचं टँक आहे.
थांब, काय बसून नाही राहिलं, कसं बसवायचं असं का? हा, हे उलट पालट झालं होतं.
येतं का?
दीदी थांब का, मला येऊन नाही राहिलं. असं ना, हे कसं घालायचं याच्यात का? हम्म हा हे असं. हा तेव्हा फिट ते. हम्म, हम्म. अरे.
तर मित्रांनो वाजले पावणे सात. तर संध्याकाळी काही जात नाही आता मी, तर डायरेक्ट उद्या स्विगी स्विगीच ऑर्डर मारणार आहे मी. सकाळी स्विगी लॉग इन करणार आहे उद्या. बघू आता स्विगीत किती ऑर्डर पडते. तर आजचं स्ट्राईकचं काय झालं काही कळलं नाही अजून, तर बघू. संध्याकाळचा अजून स्वयंपाक व्हायचं बाकी आहे आणि देवपूजा पण बाकी आहे. तर वाजले सात आणि इकडे मी टी व्ही ऑन केली एवढ्यात आणि आपला क्रिसमस ट्री. तर इकडे ब्लॉग बघतोय मोबाईलवर. तर मित्रांनो चॅनल नवीन असून चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.